पनवेल परिसरात रात्रभर मुसळधार पाऊस पडल्याने ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामध्ये तोंडरेगाव, देवीचा पाडा, खेरणे, पाळे बुद्रुक, आदई, कळंबोली शहर, शिरवली गाव, तळोजा मन्नान कॉलनी, वावंजे गाव अशा ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याने जनजीवन विस्कळीत झाल्याची माहिती मिळाली आहे. तोंडरेगावमध्ये खालचा पाडा असेल, वरचा पाडा असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. वरच्या पाड्यातील गणेश पाटील यांच्या घरात पाणी साठलेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार महानगरपालिकेने जी मोटार दिली होती ती बंद असल्याकारणाने घरात पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण घरात नासधूस झालेलं आहे. शिवाय खालच्या पाड्यामध्ये देखील अगदी ठिकठिकाणी पाणी साठलेलं आहे, घरामध्ये पाणी गेलेलं आहे, रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार बालाजी कंपाऊंड हे बनल्या कारणाने किंवा ते त्या ठिकाणी जे कारखाने आहेत ते बांधल्यामुळे तेथे जो पाणी जाण्यासाठी जो पूर्वीचा नाला होता किंवा रस्ता होता तो बंद झालेला आहे आणि त्यामुळे आता गावात पाणी या ठिकाणी घुसलेलं आहे. तळोजा मन्नान कॉलनी या ठिकाणी देखील खूप मोठ्या प्रमाणात पाणी घरात घुसल्याची माहिती दिलेली आहे. पूर्वी अशा पद्धतीने जरी जोरदार पाऊस झाला तरी घरात पाणी येत नव्हतं, परंतु पंतप्रधान आवास योजनेच्या जी घरं बांधलेली आहेत त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही आणि त्याचा त्रास येथील रहिवाशांना होत असल्याची माहिती येथील स्थानिक ग्रामस्थांनी दिलेली आहे. Taloja M I D C परिसरात देखील खूप मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्यामुळे कारखानदारांचं नुकसान झाल्याची माहिती टी I एचे अध्यक्ष सतीश शेट्टी यांनी दिलेली आहे. पालेबुद्रुक या ठिकाणी देखील अशाच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याचे लक्षात आलेलं आहे. पनवेल ते Taloja M I D C या रस्त्यावर कमरे एवढं पाणी साठल्याची माहिती तेजस उलवेकर यांनी दिलेली आहे. अजून देखील त्या ठिकाणची वाहतूक ठप्प असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे कळंबोली येथे देखील खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठल्याची माहिती तेथील स्थानिक माजी नगरसेवक रवींद्र भगत यांनी दिलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कालच आम्ही महानगरपालिकेला याविषयी अवगत केलं होतं, परंतु त्यांनी कुठलीही कारवाई न केल्याने मोठ्या प्रमाणात कळंबोलीमध्ये पाणी सुचलेला पाणी साचलेलं आहे. तसेच योगेश पगडे यांनी देखील माहिती दिलेली आहे की मुळातच सिडकोचं जे नियोजन आहे ते चुकीचं आहे. कळंबोली शहर हे समुद्र सपाटीपासून अगदी खाली असल्या कारणाने तिथे पाणी साचलं जातं आणि जर पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झाल्याची माहिती दिलेली आहे. शिरवली गावात देखील अशाच प्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. खेरणे गावामध्ये देखील पाणी साचलेलं आहे. वावंजे गावचे सरपंच डी बी म्हात्रे यांनी देखील माहिती दिलेली आहे की गावामध्ये अगदी नदीचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याने अशी माहिती वावंजे गावचे सरपंच डी बी म्हात्रे यांनी दिलेली आहे. एकंदरीतच रात्री मुसळधार पाऊस पडल्याने ठिकठिकाणी पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, परंतु आता पाण्याचा जोर कमी झालेला आहे, त्यामुळे पाणी ओसरत चाललेलं आहे अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे.